शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर या ठिकाणी आपण बघू शकतो, आपण ज्या ठिकाणी आहोत तो आता सोयाबीनचा प्लॉट आहे. जवळजवळ एकाच ठिकाणी सात एकर सोयाबीन या ठिकाणी पेरणी केली आहे आणि आज नव्वद दिवस कंप्लीट होत आहे. हा दहा जुलैला पेरणी केला गेला आहे आणि आज आहे दहा ऑक्टोबर, बरोबर. तर नव्वद दिवस पूर्ण होत आहे आणि जवळजवळ शेंगा तुम्ही बघू शकता. आपण या ठिकाणी आपल्यासोबत शेतकरी आहेत, वितरक आहेत किंवा कंपनीचे प्रतिनिधी आहेत, सगळ्यांकडून आपण जी माहिती आहे ती घेणार आहोत. खूप सारे आज जवळजवळ चारशे ते पाचशे शेतकऱ्यांनी हा प्लॉट बघितला, त्याच्यानंतर त्यांचे अनुभव सांगितले की एवढ्या पावसामध्ये हा वाण इतक्या लवकर आला, उत्पादन अपेक्षेपेक्षा नक्की शंभर टक्के जास्त, कारण चार दाणी आहे. तर मी जास्त बोलण्यापेक्षा मला असं वाटतं आपण जे अनुभवी आहेत त्यांना विचारू. तर नमस्कार.
नमस्कार.
थोडक्यात आपण जो हा वाण बघितला अंजली नोवेल सीडचा, याविषयी तुम्हाला काय वाटतं ते सांगा.
हे अंजली सोयाबीनचं सगळ्यात चांगलं गोष्ट आहे की याच्यात शेंगा चार तीन ते चार दाण्याची शेंग आहे.
हम्म.
या इतर व्हेरायटीच्या शेंग दोन ते किंवा तीन दाणे असतात. याच्यात येलो मॉजेकचं प्रमाण खूपच कमी आहे, नाहीच्या बरोबर आहे. आणि याचं सगळ्या व्हेरायटीपेक्षा दहा ते तीस म्हणजे पंचवीस तीस दिवसा बिफोर सोईंगला येते, त्यामुळे पावसात भेटत नाही.
बरोबर.
येलो मॉजेकचा प्रतिबंधक आहे आणि तिच्यात याच्या शेंगीवर लव आहे, लव असल्यामुळे कीटकचा अटॅक कमी होते.
या वर्षी तुम्ही तुमच्या शॉपमधनं किती विक्री केलेली आहे सोयाबीन?
यावर्षी या माझ्या शॉपमधून मी ना बाराशे ते तेराशे बॅगा विक्री केलेली आहे. आणि त्याचा ज्याने मी ना मागच्या वर्षी तीनशे चारशे बॅगा होत्या, या वर्षी बाराशे तेराशे लोकांची डिमांड होती, पण आम्ही आपण माल देऊ नाही शकलो.
लोकांच्या काय प्रतिक्रिया? माल नाही देऊ शकत.
हे खूप हे आहे, नाही तर असते तर चार पाच हजार बॅगा विकून टाकल्या असत्या.
आता यावर्षी बऱ्याच भागामध्ये आपण आता हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहोत, ढगफुटी सगळीकडे झाली, पाऊस मोठ्या प्रमाणात झाला, तरी सुद्धा या वाणाबद्दल काय अनुभव राहिला शेतकऱ्यांचा?
ह्या वाणाचा विशेष असा आहे की हा वाण हाईट असल्यामुळे पाण्यामध्ये दम धरते, तिच्यात त्याचा फंगस खूप कमी लागते त्याला.
हम्म. हा,
आणि तिच्यात हां आणि तिच्यात याचं एक विशेष आहे की फुटत नाही, सगळ्यात मोठं आहे.
म्हणजे जास्त पाऊस येऊन सुद्धा खराब नाही झाला. हम्म.
नाही अर्ध्याहून जास्त नुकसान हे सोयाबीन तिडते किंवा फुटते त्यामुळे होते.
हम्म. म्हणजे कीडणं नाही, खराब नाही, वाय व्ही एम नाही, लवकर येणार आहे.
हां, काय असते मार्केटमध्ये काय खूप सोयाबीन आहे, पण मॅच्युअर झाली की नंतर ते फुटायला लागते किंवा जास्त पाऊस झाला की टर्पल नरम होते, नंतर टेम्परेचर वाढल्यानंतर फुटायला चालू होते.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यात ते दिसत नाही इफेक्ट.
ओके.
बरं, आता भूषण शेठ आपण पाहिलं एंट्री करत असताना ते एक इतर वाहन आपण बघितलं, ते वाहन आणि या वाहनामध्ये काय फरक वाटतोय आपल्याला?
तिच्यात हे अर्ली आहे, हे तर शंभर टक्के आहे.
हम्म. बरोबर.
तिच्यात तिच्या एल ते लेट झाल्यामुळे त्याच्या येलो मॉजिकचा अटॅक खूप आहे, तिच्यात नाहीच आहे. जास्तीत जास्त एक लाईनचा डिस्टन्स आहे.
एका शेतकऱ्याकडे ठीक.
तर
आपण खुश आहेत हे वाण विक्री करायला?
खूप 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 खुश आहे.
तुमचे शेतकरी बांधव खुश आहेत?
हे तर ठीक आहे, आज यायनं लावलंय, मागच्या वर्षी मी सोळा एकर माझं स्वतःच होतं. आता मी आम्ही दुकानदार असून आम्ही किती व्हेरायटी लावतो, किती पाहतो, पण हिच्या विस्कोस ठेवून आम्ही लावलं सोळा एकर, पण रिझल्ट जिथे आम्हाला दरवर्षी नऊ दहा होत होतं तिथे बारा तेराच्या वरती गेलं. म्हणजे ग्रोथ याच्यात तीन चार पंचवीस टक्क्याची ग्रोथ सीधी होती, ग्रोथ येते ना.
बरोबर, वीस ते पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त उत्पादन येतं.
हम्म.
तर या ठिकाणी आपले शेतकरी सुद्धा आहेत, तर त्यांनी सुद्धा हा सात एकरचा प्लॉट आहे आणि इतर वाण सुद्धा त्यांच्याकडे, तो किती इतर वाण दोन एकर एक एक एकर, तर त्यांचा अनुभव पण आपण विचारू.
तो एक एकर.
सांगा आमच्या शेतकऱ्यांना.
नमस्कार, मी विजय इंगळे. माझ्या शेतामध्ये सात एकरामध्ये मी अंजली पंधराची लागवड केली आहे आणि दुसऱ्या एका वाणाची चेक व्हेरायटी म्हणून लागवड केली होती. तर अ, दोन्ही याच्यामध्ये खूप सारा फरक अ, दिसतोय. य- या- याच्यावरती येल्लो व्हेन मोझॅक नावाचा रोग हा नसल्याच्याच नसल्यासारखाच आहे आणि त्याच्यावरती खूप दुसऱ्या इतर व्हेरायटीवरती खूप जास्त प्रमाणात आला आहे. आणि याच्या शेंगा चार दाण्याच्या शेंगा, तीन ते चार दाण्याच्या साठ ते सत्तर टक्क्यांपर्यंत शेंगा असून दुसऱ्या याच्या फक्त दोन ते तीन दाण्याच्या शेंगा आहेत. त्यामुळे अ, उत्पन्नाला पण भरपूर फरक दिसणार. आणि अ, यावर्षी या मागच्या वर्षी मी फक्त एक अ, एक बॅगपासून सुरुवात केली होती. मागच्या वर्षी खूप चांगले रिझल्ट आले. मागच्या वर्षी मला साडेबारा एक साडेबारा क्विंटल एका एकरातून उत्पन्न झालं होतं. यावर्षी निश्चितच जास्त होणार आहे. यावर्षी पाण्याचं पण अ, जास्त प्रमाण असल्यामुळे भरपूर प्लॉट खराब झालेत, पण अ, माझा प्लॉट एवढ्या प्रमाणात खराब झालेला दिसला नाही मला. त्यामुळे निश्चितच यावर्षी उत्पन्नामध्ये खूप जास्त भर पडणार आहे.
तर हे आपल्या शेतकऱ्यांचे अनुभव होते, ज्या ठिकाणी आपण इतर इतर शेतकऱ्यांना प्रात्यक्षिकसाठी बोललो. म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये येणारा वाण हा अंजली आहे. त्याचबरोबर लवकर येणारा इतर वाण अजून सुद्धा पानगळ नाही आहे, शेंगा पूर्णपणे भरलेल्या नाही आहे, दाण्यांची संख्या कमी आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी एक वरदानच असं वाण आपण म्हणू शकतो, ते म्हणजे अंजली. अंजली तुम्ही पेरा, जास्तीत जास्त उत्पादन मिळवा आणि आपल्या सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा हा मेसेज द्या की आपल्याला पुढच्या वर्षी जर कुठला वाण पेरायचा आहे तर तो म्हणजे अंजली. अंजली वाणाविषयी अजून जर माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आपण संपर्क नंबर सुद्धा तुम्हाला देऊ. नोवेल सीडची संपर्क साधा. नोवेल सीडचे प्रतिनिधी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. तर सर्व शेतकऱ्यांचे आणि वितरकांचे मी नोवेल सीडतर्फे सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.